प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली आता इकडे सावनीने स्वतःच्या तोंडून स्वतःचा गुन्हा कबूल केलाय. हो, मीच मिहिकाला मारलं, कसं मारलं, काय मारलं हे सगळं सावनीच्या तोंडून आता वदवून घेत इकडे मुक्ताने जो काही धमाका केलाय सगळं सगळं पाहू. इकडे सागर सांगत असतो, काय तिला विश्वास बसलाय का आपण जे काही बोललोय त्याच्यावरती? यावरती मुक्ता म्हणते, ती घाबरले खरी, ती वरतून दाखवते आहे की तिला काही फरक पडत नाही आहे, पण ती घाबरले एकशे एक टक्का आणि याच गोष्टीचा आपल्याला फायदा घेतला पाहिजे. तिला जे घाबरलेलं मन आहे ना तिचं, हेच मन तिला या सगळ्यामध्ये आता बरोबर तिचा गुन्हा कबूल करण्यासाठी मदत करेल. असं म्हणत मुक्ता सा इकडे सागर आणि त्याचबरोबर त्याचबरोबर इकडे आता कोमल यांचा प्लॅन ठरतो. कोमल म्हणायला लागते, वहिनी वहिनी मला माफ कर, माझ्यामुळे तुला या सगळ्यामध्ये इतका त्रास झालेला आहे. यावरती मुक्ता सांगते, एकीकडे मला वहिनी म्हणतेस आणि दुसरीकडे आता इकडे वहिनीची माफी कसली मागतेस? पण आपल्याला एक गोष्ट विसरून चालणार नाही की तिच्याकडे तो व्हिडिओ आहे. काहीही झालं तरीसुद्धा तो व्हिडिओ आपल्याला तिच्याकडून घेतल्याशिवाय अजिबात गप्प बसता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता सागर म्हणतो, काहीही झालं तरी तो व्हिडिओ आपल्याला काढून घेतला पाहिजे. हे सगळं बोलणं चालू असताना मग आता तिघांचं प्लॅनिंग ठरल्यावरती रात्रीच्या वेळेला इकडे सावनीला काही झोप येत नसते. काय घडलं असेल? खरंच मुक्तामध्ये मिहिकाचं भूत आलं असेल का? खरंच काही गोष्टी घडल्या असतील का? म्हणजे नाही नाही काही मला मुद्दाम ट्रॅक करण्याचा प्रयत्न करते आहे. काय खरं काय खोटं हे सगळं आता जाणून घेत असताना इकडे ती विचार करते, पण मला कळत नाहीये मुक्ताला कुठे माहिती आहे की मिहिकाचा खून झालाय? मिहिकाला तर आता ढकललेलं आहे ते म्हणजे इकडे कोमलनी, हे तिला माहिती आहे. मग ती कसं काय नाटक करू शकते? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. खरंच ही मिहिका परत आली असेल तर? असं म्हणत आता इकडे ते बाहेर येते सावनी आणि इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला तिला घडलेली घटना आठवते आणि तिला आठवतं की या सगळ्यामध्ये आता त्या दिवशी जो ड्रेस मिहिकाने घातलेला आहे त्याच ड्रेसची ही ओढणी आहे आणि ही ओढणी पाहिल्यावरती तिच्या लक्षात येतं, नाही नाही, ही ओढणी तर त्या दिवशी घातलेली आहे, पण ही ओढणी इथे कशी काय आली? काहीतरी गडबड आहे हे तिला लक्षात येतं आणि त्यानंतर ती विचार करते, खरंच मिहिकाचा या घरात वास आहे का हे मला शोधून काढलं पाहिजे. आणि त्याच वेळेला कोमल मिहिकाचे कपडे घालून तिच्या मागून पास होते आणि मग मग इकडे मुक्ता पण येते आणि त्यावेळेला ही विचार करते की मुक्ता तर इकडे आहे, मग माझ्या मागून कुणाची सावली गेली? आणि ती मुक्ताला म्हणते, तू इथे काय करतेस? मुक्ता म्हणते, मी पाणी पिण्यासाठी आले होते, पण तू काय करतेस? यावरती सावनी सांगायला लागते, आत्ता इथून कुठून तरी एक सावली गेल्याचं मला आता दिसलेलं आहे आणि त्यामुळे मी इकडे आले होते. यावरती मुक्ता म्हणते, इकडे तर कोणीच नाहीये. असं म्हणत ती सावनीला बोलण्यात गुंतवते. पुन्हा एकदा कोमल मिहिकाचे कपडे घालून एंट्री करते आणि त्यानंतर इकडे आता घाबरलेली सावनी आपल्या खोलीत जाते.
यावरती सागर म्हणतो, कोमल तू एकदम परफेक्ट वेळेला एंट्री घेतलेली आहेस, सगळं कसं अगदी परफेक्ट झालेलं आहे, तू काही चिंता करू नकोस. मला असं वाटतंय की या सगळ्या आपल्या ट्रॅपमध्ये सावनी अशी काही अडकेल ना की आता तिला काही करताच येणार नाहीये. मुक्ता म्हणते आता ती वेळ दूर नाहीये असं म्हणत आता मुक्ता सुद्धा या सगळ्यामध्ये सामील असते. हे सगळं होत असताना आता इकडे सागर म्हणतो की मला तर असं झालंय ना की या सावनीला या सगळ्यामध्ये कधी एकदा मी या घराच्या बाहेर हकलतोय, एकदा का तो व्हिडिओ माझ्या ताब्यात आला ना तर मग या सावनीची रवानगी मी आता बाहेर करणार आणि तिला या घरामधून मग आता मी हकलून दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे तिघांचं प्लॅनिंग ठरतं आणि त्यावरती मग मुक्ता सांगायला लागते काहीही झालं तरीसुद्धा आज या सगळ्यामध्ये सावनी काही सुटणार नाहीये, सावनीला आता चांगला धडा शिकवायलाच पाहिजे. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे म सावनी बाहेर येते आणि ती उभी असते तोपर्यंत मागून कोमल येते. कोमल आल्यावरती कोमल आता म्हणायला लागते, शी काय हे पराठे केलेत, मला तर हे पराठे अजिबात आवडलेले नाहीयेत, मी हिकाच्या आवडीचे पराठे केलेत. यावरती आता इकडे विचार करायला लागते सावनी, नाही नाही मी सुद्धा हे पराठे खाणार नाहीये, मी का हे पराठे खाऊ, मला सुद्धा हे पराठे बिलकुल खायचे नाहीयेत असं म्हटल्यावरती ती विचार करत असते आणि त्यावेळेला ती विचार करते पण मला तर भूक लागले, ही कोमलने नाही खाल्लं तर हिची आई हिला काहीतरी बनवून देईल, मला हे पराठे खायलाच पाहिजेत असं म्हणत ती ज्यावेळेला मागे वळते त्यावेळेला पराठ्यांचा डबा उघडला जातो आणि खुर्ची सरकवली जाते आणि त्यानंतर सावनी गडबडते, कसं शक्य आहे हे, डबा उघडा, खुर्ची सरकवली गेली, नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि मला या गडबडीचं सत्य शोधून काढायलाच पाहिजे. आणि आता ती विचार करते काहीतरी गडबड आहे, मला खरंच खूप भीती वाटत आहे. ती हळूहळू ती आता त्या खुर्चीला पाहण्यासाठी ज्या वेळेला पुढे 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 यायला लागते त्यावेळेला मागून आता कोमल येते आणि काय झालं सावनी, त्यावर ती मुक्ता तिच्या दिशेने येते आणि तूच मला मारलंस ना असं म्हणायला लागते. त्यावर ती कोमल येते आणि कोमल म्हणते मुक्तावहिनी काय झालं, त्यावरती सावनी म्हणते काही नाही, तिला चक्कर आलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी तिला सावर विचार करते आणि त्यावरती कोमल म्हणते काय ग पण तिला चक्कर आली तुला कसं दिसलं, यावरती सावनी म्हणते नाही म्हणजे मला ती असं पडताना जाणवलं. मग कोमल तिला घेऊन जाते. सावनी विचार करते नाही आत्ता तर मला संशयाचं बरोबर वाटत आहे की या सगळ्यामध्ये दोघींचा हा डाव आहे, या दोघीजणी मिळून काहीतरी डाव करतायत, या दोघीजणी मिळून या सगळ्यामध्ये असं काहीतरी करतायत आणि मला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतायत. काहीही झालं तरीसुद्धा मला यांच्या ट्रॅपमध्ये अडकायला नको. खुर्ची कशी काय हलली, मला सत्याचा शोध हा लागलाच पाहिजे असं म्हणत ती खुर्ची कशी काय हलली, काय हलली हे पाहण्यासाठी ज्या वेळेला सावनी आता समोर येते आणि त्याच वेळेला तिच्या आता लक्षात येतं आणि की सागर तिकडे आहे. मग सागर म्हणतो काय गं सावनी काय, सावनी म्हणते काही नाही, मला असं काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं आणि म्हणून मी इकडे आले.
तोपर्यंत सागर तिला आत पाठवतो. त्यानंतर मुक्ता येते. सागर म्हणतो, हे बघा, लवकरात लवकर ती घाबरलेली आहे, त्या मनस्थितीचा आपल्याला फायदा करून घ्यायला पाहिजे असं म्हणत आता इकडे प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत सावनी आपल्या रूममध्ये येते. नाही नाही, हा हे काही मुक्ता करत नाहीये, मला नाही वाटत की हे सगळं मुक्ता करत असेल म्हणून, म्हणजे काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता जर का मुक्ताला माहीत नाहीये की मी मी स्वतःहून तिला आता कोमलला म्हणजे मिहिकाला मारलंय तर ती कसं बोलू शकते, नक्कीच हे तिचं भूत आहे असं म्हणत ती थोडीशी गडबडते आणि आता इथेच या गोष्टीचा फायदा घ्यायची वेळ आलेली असते. तोपर्यंत घाबरलेली आता इकडे सावनी स्वातीच्या खोलीत येते आणि स्वाती मला तुझा नंबर हवे असं म्हणायला लागते. त्यावरती स्वाती म्हणते, माझा नंबर आणि माझा नंबर कशाला? यावरती ती म्हणते, मला खूप भीती वाटते माझ्या खोलीमध्ये, म्हणून मला असं वाटतं की तुझा नंबर घेतला ना तर मी तुला कॉल करू शकेन. यावरती सावनी म्हणते, अगं आपण घरातल्या घरात कॉल करायची काय गरज आहे? यावरती ती म्हणते, मी खरं सांगू का तर हल्ली मुक्ता खूपच विचित्र वागते, मुक्ता विचित्र वागते आणि त्यामुळे मला आता या सगळ्याची खूप भीती वाटते आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते इंदिरा की अगं काही वेड लागलंय का तुला? मुक्ता विचित्र वागते म्हणजे आता तिची बहीण तिची बहीण या सगळ्यामध्ये तिने गमावलेली आहे. जर का तिची बहीण तिने गमावले तर आता ती हे असं वागणारच ना. ज्या वेळेला बहिणीच्या जाण्याचं दुःख तिला समजतंय किंवा तिला जाणवतंय तर आपण तिला समजून घ्यायला पाहिजे. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच सावनी की नाही नाही तसं नाही आहे, मला काहीतरी अनयुज्युअल ॲक्टिव्हिटी जाणवत आहेत. यावरती मग आता ती सांगायला लागते, काय काय अनयुज्युअल ॲक्टिव्हिटी? त्यावरती ती सांगायला लागते, मला असं वाटतंय की ना मिहिकाचं भूत बहुतेक आता इकडे येत आहे ते म्हणजे मुक्तामध्ये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, काय वेड लागलंय का तुला? मिहिकाचं भूत कसं काय येईल असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, नाही नाही मला वाटतंय असं. यावरती स्वाती म्हणते, हे बघ तुला तसं वाटत असं साहजिक आहे, पण मला नाही वाटत की तसं काही असेल. म्हणजे हे जर का काही असतं ना तर आम्हाला जाणवलं असतं, पण मुळातच मुक्ता या सगळ्यामध्ये आता खूप त्रासलेली आहे आणि तू उगाचच तिला आता या सगळ्यामध्ये त्रास देऊ नको. स्वाती म्हणते, तुला भीती वाटते का? तुला जर का भीती वाटत असेल तर तू या सगळ्यामध्ये माझ्या आता खोलीत ये, माझ्या खोलीत ये आणि माझ्या खोलीत राहा. यावरती सावनी म्हणते, नाही तसं नाही असं म्हटल्यावरती मग आता सावनी थोडीफार गडबडलेली असते आणि सावनीला या सगळ्यामध्ये कळत नसतं आणि ती विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता या गोष्टी या लोकांना माहीत नाही आहेत, यांना खरंच याच्यामधलं काहीच माहीत नाही आहे, मुक्ताच्या प्लॅनमध्ये हे सामील नाही आहेत असं म्हणत ती आता डोक्याला हात लावते आणि काय करू म्हणजे आता सत्य माझ्या समोर येईल असं तिला विचार करत असते. त्यानंतर मग आता इकडे सावनी निघून जाते आणि त्यावरती इंदिरा म्हणते, काय गं या सावनीचं नक्की आता चाललंय तरी काय? मला खरंच कळत नाहीये की ही सावनी काही वेडबीड लागलंय का, असं म्हणत आता ह्या दोघीजणी बोल. त्यानंतर पुढील भागामध्ये आता इकडे मुक्ता डायरेक्ट सावनीच्या गळ्याला हात घालते. सावनीच्या गळ्याला हात घालत ती आता सांगायला लागते, सावनी सावनी तू मला मारलंस, तू मला मारलंस आणि या सगळ्यामध्ये तू मला मारून मारून त्रास दिलास, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती लगेचच या सगळ्या गोष्टी सांगत असते. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे सावनी गडबडते. नाही, जे काही खरं आहे ते मी सांगते, जे काही खरं आहे ते मी सांगणार आहे, असं म्हणत ती आता सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी इकडे तयार होते. मुक्ता म्हणते, बोल लवकर, काय केलंस तू माझ्यासोबत, काय केलंस? यावरती सावनी म्हणते, मी सांगते काय केलं. आणि सावनी आपला सगळा गुन्हा कबूल करते. सावनीने या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ताला आपण मिहिकाला कसं मारलं या सगळ्या गोष्टींचा कसा उलगडा करणार पाहणं रंजक ठरणार.